नमस्कार. राज्यातील सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या मते पंधरा जूनपासून ते वीस जून दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडणार आहे. विशेषतः दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचं आगमन होईल. त्यांनी यावेळी अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. अकरा महत्त्वाचे जिल्हे सांगितले आहेत. जिल्ह्यांची यादी बघितली तर ती अशी आहे: लातूर, परभणी, बीड, नांदेड, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. या भागामध्ये पावसाचा जोर अधिक असेल. ढगाळ वातावरण, वीज चमक, जोरदार वारा आणि मुसळधार पावसामुळे वातावरणात अचानक बदल होईल. विदर्भासाठीही मोठा इशारा. पंजाबराव डख यांनी विदर्भासाठी वेगळा आणि अधिक तपशीलवार अंदाज दिलाय. त्यांच्या मते पंधरा ते वीस जून या कालावधीत पूर्व आणि पश्चिम विदर्भात जोरदार पाऊस होणार आहे. या पावसामुळे बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक यांसारख्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. काही भागांमध्ये नदी, ओढे आणि नाले वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना पुढील गोष्टींची खास काळजी घेण्याचं आवाहन केलंय. विजांच्या वेळी झाडाखाली राहू नका. जनावरं झाडाखाली बांधू नका. शेतात काम करताना वीज आणि वाऱ्याची दखल घ्या. पावसाचे स्पष्ट चिन्ह दिसू लागली की पेरणीसाठी योग्य निर्णय घ्या, असं शेतकऱ्यांना पंजाबराव डख यांनी.